मागच्या वर्षी 2700 भाव होता. मागे युके मागच्या वर्षी 2700 भाव होता.
हे बघा सर.
युकेचा प्रश्न तालखेडवासी यांचा आहे. हा प्रश्न इथले
थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
आता ते उडान जे आहे ते भाव डिक्लेअर केला.
इथला गंगा पलीकडचा.
होय, एकच मिनिट ना. त्यानं भाव डिक्लेअर केलाय, जाहीर केलाय. आता तुम्ही म्हणता तुमचं प्रोडक्ट जे आहे ते तयार झाल्याशिवाय त्याचा भाव डिक्लेअर करा येत नाही. पण त्याने डिक्लेअर केला तसा तुम्ही उद्या त्याला भाव डिक्लेअर करा. डिक्लेअर करून आम्हाला सांगा.
मारायची का?
तुम्ही सांगा ना आम्हाला एवढा भाव डिक्लेअर आहे.
झोपीत मारायचं होईल ना उद्या. तुम्ही असं म्हणा.
बहस करू नका जास्त.
उडान हा आमदार लोकलचं राजकारण आहे.
काय होतं माहिती का?
आम्ही त्याच्यात
राजकारणाचा आमचा इथं काय संबंध नाहीये. तुम्हाला त्रास बी झालेला नाही राजकारणाचा इथले. आणि इथं राजकारणापायी कुणी आलेलं बी नाही आणि त्रास बी नाही.
बोला, बीड पुरतं बोला तुम्ही.
बीड पुरतं बोलतो तर आमचं म्हणणं काय एकच आहे का? आता आता तुम्ही जे भाव ते हिकमत दादा उडानं जाहीर केलाय, तुम्ही आम्हाला 2 दिवसात भाव जाहीर करून सांगा एवढा.
आताच सांगितलं आम्हाला, त्याच्यापेक्षा एक रुपया देणं होत नाही.
नाही ते 1 रुपये एवढा काढून सांगा.
हा, थांबा.
गेल्या वर्षी 2700 दिला, तो जाहीर करा.
युकेने डिक्लेअर केलंय का?
युके काय म्हणले?
इथले शेतकरी ते युकेचं तालखेडवाले बघते, युकेचं तालखेड क्षेत्रातले बघते, इथले शेतकरी.
आम्ही नाही ना म्हणणार.
मग तुमचं 2400 भाव डिक्लेअर आहे ना, आम्हाला सांगा तुम्ही.
मी काय म्हणालो?
पहिला मुद्दा क्लिअर करा तुम्ही.
युके वाला देईल ते आम्ही द्यायला तयार आहोत.
युकेचं तालखेडवाले
तुम्हाला 2 वर्ष झालं.
तुमचं काय म्हणणं आहे भाव शेतकऱ्यांना?
3 वर्ष झालं तुम्हाला आम्ही ऊस देतो.
जी पावडर कारखाने आपल्या जिल्ह्यात देणार आहेत भाव ते आम्ही देऊ.
तुमचं सांगा नाही का? नाही.
कळून बी न कळण्यासारखा विषय असेल तर त्याला इलाज नाही. जो आपल्याला उठविता येत नाही.
शेतकऱ्यांची बैठक झाली किंवा मागच्या वर्षीपेक्षा आम्हाला समजा कमी नाही द्यायला. मग आमचा ऊस तुम्ही घ्यायचा तर घ्या.
हा, भाव एवढा आहे म्हणून.
त्याच्याबाबत दुमत नाही. फक्त मागच्या वर्षापेक्षा आमचा कमी
ज्या बी शेतकऱ्याचा ऊस ज्या बी शेतकऱ्याचा ऊस आणू आम्ही, एक लक्षात आलं का?
शेतकरी
आम्ही आज पत्र काढणार, आम्ही आज पत्र काढणार आहोत की जिल्ह्यात जी साखर म्हणजे गुळ पावडरची जी युनिट भाव देते त्या पद्धतीने आम्ही ऊस बिल काढायला तयार आहोत.
अहो, तुम्ही बसून ठेवी त्यांना 2200 2300, पुन्हा काय करायचं शेतकऱ्यांनी?
ज्याला द्यायचंय त्यांनी द्या, ज्याला द्यायचंय त्यांनी देऊ नका ना.
तुम्ही बसून ठेवी तिथं तुम्ही बसून ठेवी तिथं बी.
जाऊ दे सर. पहिला बिल किती दिवसाला काढणार?
15 दिवसाला काढ.
15 दिवसाला नक्की ना? येत्या मासात नक्की काढणार ना?
काही
आम्हाला भाव कळेल ना? पहिल्या बिलात भाव कळेल ना आम्हाला?
अहो, पण तरी त्यांना 2400 द्यायचं, आम्हाला पुन्हा काय बोलायचं?
जर 24
आपण ते 15 दिवस शेतकऱ्यांनी घातलेला ऊस, 15 दिवस घातलेला ऊस ते मेले ना.
ह्यांचा काय चला.
साधा विषय आहे ना. समजा आम्ही कमी भाव दिलो तर ऊस कशाला घालतो?
2400 जर काढला तर ह्यांचा कारखाना चालून द्यायचा ना आपल्या क्षेत्रात. काय एवढं?
अहो, पण त्यांनी घातलं त्यांना 400 रुपये त्यांना मागं फटकायला.
पण आपलं नुकसान किती शेतकऱ्याचं?
तुला एक प्रश्न विचारतो.
दिले म्हणजे हा, अर्ध्याला आलं.
एक आणा शेतकरी, एक एक आणा, एक फक्त आता एक आणा. उगाच काही खोटं बोलू नका बिगर कामाचं. एक शेतकरी दाखवा तुम्ही.
मान्य करू त्यांचं.
काही खोटं बोलू नका.
आम्ही मीडियाचा
काय रस्ता नाही.
शेतकऱ्याचा ऊस आहे का गव्हर्नमेंटचा ऊस आहे?
आतापर्यंतची गुळ कारखानदारी जी होती का साहेब?
अहो, शेतकऱ्याचा माल आहे, आम्हाला भाव तुम्ही सांगा ना
आतापासून गुळ पावडर कारखानदारी वेगळी होती मागच्या वर्ष, 2 वर्षात, 3 वर्षात. आता युनिट एवढे झालेत की ह्या गुळ पावडरला फिक्स भावच नाही. आम्हाला बी आज सांगता येत नाही की आमची पावडर प्रॉडक्ट बाहेर पडल्यानंतर काय भावानं जाईल ती आणि ह्याला काय भावानं आपण डिक्लेअर करायचं. उद्या आपण 2700 डिक्लेअर केलं आणि आपल्या याच्यानं देणं नाही झालं, काय घराचे पत्र ऐकून यांचे पैसे द्यायचे का परत?
आणि
काय झालं पुन्हा आडायचं?
साहेब, मग शेतकरी बोलतोय, असं का बोलता? फाशी घ्यायला लावता का शेतकऱ्याला? 2000 दिल्यावर शेतकऱ्याला फाशी घ्यायला लावता का तुम्ही?
चालू माने काय म्हणा?
15 दिवसात, आजपासून 15 दिवसात पहिला हप्ता भेटेल. पहिल्या हप्त्यात आपल्याला भाव परवडला नाही, बंद पडू.
त्यांनी त्या शेतकऱ्याला 2400 पत्र ऐकून आपण कारखान्याचे आपल्याच परिसरात.
गेल्या वर्षी का तरी द्या म्हणा ना, जाऊ दे, जाऊ दे. गेल्या वर्षी का तरी
15 दिवस त्यांना.
नाही नाही साहेब, गेल्या वर्षी का तरी भाव असेल. गेल्या वर्षी का भाव झाला आम्हाला.
2700.
हो, साहेब, नुसतं म्हणू दे नाही,
ऐका ना, पहिला जर नाही काढला का, पहिला 2700 जर नाही काढला तर आपण यांचे पत्र पुन्हा आंदोलन करायचं नाही.
15 तारखेला भाव येईल, बरोबर.
पुन्हा कशाला आंदोलन करायचं?
पहिला हप्ता 2700 काढा, पुन्हा देऊ. पहिला हप्ता 2700 काढा.
जर परवडत नसेल तर चालू करू नका.
हा, करा बंद करा, राहू द्या बंद. नाही नाही नाही, कारखाना चालू करू नका. ऊस देण्याचं काय तुम्हीच केली साहेब भाषा ती, ऊस कारखाना बंद करायची. हॅलो.
निवेदन दिलं सर. हो, बंदच.
हा, राहू द्या बंद, राहू द्या.
राहू द्या बंद.
राहू दे, प्रायव्हेट राहू द्या बंद. काय त्याला दुसरे कारखाने राहू द्या. असा शेतकरी मरणार आहे ना असा मरणार.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
करा बंद.
कर बंद म्हणा, कर बंद.
त्यांना प्रशासनाने दिलं.